नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या The All Rounder Coach चॅनलमध्ये, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो अगदी सोप्या पद्धतीने. आज आपण शिकणार आहोत काळांच्या उपप्रकारातील शेवटचा प्रकार म्हणजेच कंटिन्युअस परफेक्ट टेन्स. आणि कंटिन्युअस परफेक्ट टेन्सचा पहिला काळ कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स, ज्याला मराठीत आपण चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणतो. तर एखादी क्रिया भूतकाळात चालू झाली आहे आणि आजपर्यंत ती होतच आहे, अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचा वापर केला जातो. काही उदाहरणे आपण बघूयात, म्हणजे आपल्याला हा काळ समजणे सोपे जाईल. गेली वीस वर्षे आम्ही या घरात राहत आहोत. We have been living in this house since last twenty years. मी कालपासून तुझी वाट पाहत आहे. I have been waiting for you since yesterday. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अशी क्रिया ही एका ठराविक कालावधीपासून सुरू झालेली असते. त्यामुळे अशी एखादी क्रिया भूतकाळात जेव्हा सुरू झालेली असते त्या कालावधीचा अशा वाक्यांमध्ये उल्लेख केला जातो. म्हणजे गेली वीस वर्षे, कालपासून, सकाळपासून. आता आपण बघूयात मराठीमधील अशी वाक्ये ओळखायची कशी. तर मराठीमध्ये जेव्हा आपण वाक्याच्या शेवटी त आलेलो आहे, त आलेलो आहोत, त आलेला आहेस, त आलेला आहात, त आलेला आहे, त आलेली आहे, त आलेले आहेत, त आलेले आहेत असे शब्द बोलतो तेव्हा ते वाक्य कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं असतं. पण आपण सर्वजण एकाच गावात किंवा शहरात राहत नाही, त्यामुळे आपल्या बोली भाषेमध्ये थोडा फरक असतो. उदाहरणार्थ कोणी पुण्यात राहतो तर कोणी मुंबईचा असतो, कोणी नागपूरचे राहणारे असते तर कोणी कोल्हापुरातील असतो. सर्वांची भाषा एकच आहे, मराठी. पण कदाचित तुम्ही ऐकलं असेल की काही ठराविक अंतरानंतर बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये थोडा फरक येतो. म्हणून जेव्हा आपण एखादे वाक्य मराठीमध्ये बोलतो तेव्हा बोलल्या जाणाऱ्या वाक्याप्रमाणे ते वाक्य कोणत्या काळातील आहे हे ओळखावं लागेल. कारण आता पाहिलेल्या उदाहरणामध्ये त आलेलो आहे, त आलेलो आहोत, त आलेला आहेस असे शब्द नव्हते, पण तरीसुद्धा ही वाक्य कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्सची आहेत. कारण या वाक्यांमध्ये क्रिया ही एका ठराविक कालावधीला सुरू झाली आहे आणि तेव्हापासून ते आतापर्यंत ती चालू आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण बघूया, म्हणजे हा काळ समजणं आणखीन सोपं होईल. मी गेली दहा वर्षांपासून एकाच कंपनीमध्ये काम करत आलेलो आहे. I have been working in same company since last ten years. आता या वाक्यामध्ये मी म्हणजे कर्त्याने दहा वर्षापूर्वी एका कंपनीत जॉबला सुरुवात केली होती आणि तो त्याच कंपनीत आजही काम करत आहे. म्हणूनच हे वाक्य कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं आहे. ही झाली मराठीमधील वाक्यांची गोष्ट. पण आता अशी वाक्ये इंग्लिशमध्ये कशी बनवायची?
खरं तर कंटिन्युअस परफेक्ट टेन्स हा काळ कंटिन्युअस टेन्स आणि परफेक्ट टेन्स या दोन काळाचं मिक्सचर आहे. कारण एखादी क्रिया ही भूतकाळात चालू झालेली असते आणि दीर्घकाळ ती चालूच असते आणि अशी क्रिया जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा ती संपलेली असते. आता इथे क्रिया चालूही होती आणि ती पूर्णही झाली आहे, म्हणूनच याला कंटिन्युअस परफेक्ट टेन्स म्हणतात. तर आता आपण बघूयात आपला जो आजचा उपप्रकार आहे कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स, या काळाचं वाक्य इंग्लिशमध्ये कसं बनवायचं. तर मागे आपण शिकलो की कंटिन्युअस टेन्सचं वाक्य बनवण्यासाठी मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावावा लागतो आणि परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं वाक्य बनवताना हॅज आणि हॅव या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर केला होता. आणि जसं आपण पाहिलं की कंटिन्युअस परफेक्ट टेन्स हा काळ कंटिन्युअस टेन्स आणि परफेक्ट टेन्स या दोन काळाचं मिक्सचर आहे, त्यामुळे कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट किंवा कर्त्यानंतर सर्वनाम किंवा एकवचनी नाम किंवा अनेकवचनी नामाप्रमाणे हॅज किंवा हॅव यापैकी आवश्यक असणारं सहाय्यकारी क्रियापद वापरावं लागतं. तसेच या काळामध्ये क्रिया चालू असल्यामुळे व्हर्बला I N G प्रत्यय सुद्धा लावावा लागतो. पण या काळाच्या इंग्लिश वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर एक आणखीन शब्द जोडावा लागतो आणि तो आहे बीन. तर आता आपण बघूयात अशी वाक्य इंग्लिशमध्ये बनवण्यासाठी काय फॉर्म्युला वापरावा लागेल. तर कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स या काळामध्ये आपण सब्जेक्ट, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब प्लस बीन, त्याच्यानंतर main verb plus I N G आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. म्हणजेच कर्ता, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर बीन हा शब्द, त्यानंतर मुख्य क्रियापद I N G प्रत्ययासहित आणि त्यानंतर कर्म किंवा पूरक. उदाहरणार्थ, मी सकाळपासून अभ्यास करत आलेलो आहे किंवा मी सकाळपासून अभ्यास करत आहे. I have been studying since morning. आतापर्यंत आपण काळाचे बरेच उपप्रकार शिकलो आहोत आणि तुम्ही सुद्धा बऱ्यापैकी इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली असेल अशी मला खात्री आहे. पण अजूनही तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली नसेल तरी काहीच हरकत नाही. आत्तापर्यंत शिकलेल्या काळांची मदत घेऊन तुम्ही नक्कीच मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला शिकला असाल, पण फक्त बोलत नसाल. तर आत्तापासूनच बोलायला सुरुवात करा. एखादी गोष्ट तोपर्यंत अवघड असते जोपर्यंत आपण ती करत नाही. नेहमी लक्षात ठेवा, बेटर लेट दॅन नेवर. कधीही न करण्यापेक्षा उशिरा करणं सुद्धा चांगलं असतं. आता काळाचे दोनच उपप्रकार शिकायचे राहिले आहेत आणि तेही आपण लवकरच शिकणार आहोत. तर तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायची सुरुवात करा आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.